वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमधील तारण घोटाळ्याची चंद्रपूर जिल्हा उपनिबंधक यांच्याकडून उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करा व कांदा घोटाळ्यातील शेतकऱ्यांचे सीज केलेले बँक खाते सुरू करून बाजार समितीतील गाळे लिलाव प्रकरणात अमानत रक्कम ग्राहकांना परत करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकळे यांनी पत्रकार परिषदेतून प्रशासनाला दिलाय.
बाजार समितीचा जो तारण घोटाळा जो आहे तो आम्ही उघडकीस आणत आहोत. मागील वर्षी या वरोरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा घोटाळा झाला. तो कांदा घोटाळा जवळपास 2,31,73,000चा कांदा घोटाळा होता. तो कांदा घोटाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजला. त्याच्यानंतर पुन्हा आता 2021-22, 2022-23 आणि 2023-24 या तीन जे आहे चालू हंगामामध्ये जे आहे पुन्हा तारण घोटाळा हा झालेला आहे. तारण घोटाळा आता 2023-24चा तारण घोटाळा हा समोर आल्यानंतर 46 लाखापेक्षा जास्त जे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. या संदर्भामध्ये तिथले पर्यवेक्षक जे आहे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. परंतु आमचं असं म्हणणं आहे की एवढा मोठा कोट्यावधी रुपयाचा जो तारण घोटाळा आहे त्या तारण घोटाळ्यामध्ये विद्यमान संचालक मंडळ आणि माजी संचालक मंडळ या दोन्ही संचालक मंडळाचा जो आहे इथे हात आहे आणि हे दोन्ही संचालक मंडळाचे जे संचालक आहे ते दोषी आहे. असं असताना केवळ पर्यवेक्षक जे आहे त्याच्यावर निलंबनाची कारवाई करणे योग्य नाही आहे. संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण शेतकऱ्यांच्या नावावर ज्या इथले संचालक मंडळ ज्या पैसे उचलतात आणि तो घोटाळा करतात आणि शेतकऱ्यांना बदनाम करतात. कांदा घोटाळ्यामध्ये जवळपास 700 शेतकरी जे आहे त्यांचे बँक खाते गोठवण्यात आलेले आहे. त्यांचे बँक खाते अजूनहीपर्यंत जे आहे ओपन केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं चालू हंगामामध्ये, शेतीच्या हंगामामध्ये त्यांना जे आहे पैसे मिळाले नाही, त्यांना कर्ज मिळालं नाही आहे आणि म्हणून त्या संपूर्ण 700 शेतकऱ्यांचे जे आहे बँक खाते चालू करण्यात यावे आणि या प्रकरणामध्ये तारण घोटाळ्यामध्ये जे संभावित जे आहे जे संचालक मंडळ जे दोषी आहे त्या सर्वावर कारवाई करण्यात यावी, संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावं, तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर ज्या निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना जे आहे यापासून जे आहे मुक्तता देण्यात यावी. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या हितासाठी मनसे स्टाईल आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विभागीय सहनिबंधक यांच्याकडे केलेल्या तक्रारीत आम्ही करतो आहोत.